पासून बांध्यापर्यंत या कास्तकार बांधवांसाठी घेऊन आला आपला मित्र उदय लाड Sheti Mitraच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की संपूर्ण राज्यात 18 तारखेपासून सुरू होणार पुन्हा एकदा जोरदार पाऊस. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की संपूर्ण राज्यात तारखेपासून सुरू होणार आता जोरदार पाऊस. पण अशा परिस्थितीमध्ये चिंताग्रस्त झालेल्या कास्तकार बांधवाचा एवढाच सवाल आहे की संपूर्ण राज्यात कधीपासून सुरू होणार आता जोरदार पाऊस. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता संपूर्ण राज्यात तारखेपासून सुरू होणार जोरदार पाऊस. चला तर मग बघूयात की कधीपासून संपूर्ण राज्यात या ठिकाणी जोरदार पाऊस सुरू होणार. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की आपल्या तळ कोकणामध्ये दरवर्षी मान्सूनचा पाऊस 7 जूनला या ठिकाणी येत असतो. यंदाच्या वर्षी मान्सूनचा पाऊस जो आहे तो आपल्याला 26 मेच्या आसपास म्हणजे 11 दिवसांपूर्वी येताना दिसला. अशा परिस्थितीमध्ये दरवर्षी जर विचार केला तर मान्सूनचा पाऊस आल्यानंतर देखील तिथून जवळपास 10-12 दिवसाचा एक गॅप असतो आणि हाच गॅप सध्याच्या कंडिशनला आपल्याला इथं सुरू दिसतोय. तर आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं तर आपल्याला मान्सूनचा हा जो असणारा गॅप आहे खंडाच्या रूपानं तो 12 जूनपर्यंत दिसणार आहे. 12 जूनच्या नंतर अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर याच्यामध्ये आपल्या कमी दाबाचा पट्टा निर्माण होताना दिसणार आणि ज्याच्यामुळे ढगांचा जो ताफा आहे तो आपल्या महाराष्ट्राच्या दिशेनं आगेकूच करणार आहे. याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये 100% आपल्याला जोरदार पाऊस या ठिकाणी 13 जूनपासून होताना दिसणार. आणि महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजावून सांगतो की 13 जूनपासून ते 28 जून 15 दिवसात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस या ठिकाणी होताना दिसणार आहे. आणि आता एक प्रश्न आहे की बाबा पेरणीयोग्य पाऊस असणार का, तर तुम्हाला 100% सांगू हा पाऊस पेरणीयोग्य असणारे, काही टेन्शन घ्यायची इथं गरज नाही. तर मित्रांनो, पावसाबद्दल तुम्हाला लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. शेतातील काही कामे शिल्लक राहिली असतील तर जरूर करून घ्या. आणि एक महत्त्वाची विनंती करतो की व्हिडिओ महत्त्वाचा आहे, चिंता सर्वांची वाढली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, ज्याच्यामुळे चिंता कमी होईल. मला वाटते व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत आपण व्हिडिओ पाठवल्यानंतर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या. याच्या प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना शेतीमित्राच्या एका नवीन व्हिडिओ मी मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आणि माझ्या बळीराजाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा आभार.